या इतक्या मोठ्या प्रवासात अ, बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत.
खूपच.
प्रेग्नन्सीबद्दल, डिलिव्हरीबद्दल, त्याबद्दल स्पेसिफिकली मला विचारायचं आहे. आता लग्नाचं वय पूर्णपणे बदललेलं आहे.
हो.
त्यामुळे कोणत्या कोणत्या गोष्टी बदलल्या आहेत?
लग्नाचं वय बदललं आणि त्याच्याशिवाय ल- सगळ्या मुली मुलींना स्वतःचं करिअर पहिल्यांदा पाहिजे, मग बाकीच्या गोष्टी.
हं.
त्यामुळे इव्हन लग्न झाल्यानंतर सुद्धा लगेचच त्यांना काही मूल नको असतं. चार पाच वर्ष त्यांचे करिअर सेटल होईपर्यंत they don't want to have a child.
बरोबर.
At the same time लग्नाचं वय जास्त झालेलं असतं. पहिल्यांदा कसं विसाव्या वर्षी, अठराव्या वर्षी मुली मुलींची लग्न व्हायची आणि आता थर्टी थर्टी फाईव्हसुद्धा झाले तरी कधी कधी होत नाही, कारण करिअर ओरिएंटेड झाल्यात सगळ्याच लेडीज आता.
हं. Correct.
They are competing with the boys. <laughs> त्यामुळे आणि त्या बॉईजना पण कोणालाच लवकर मूल नको आहे. त्यामुळे थर्टी फायच्या वरतीच प्राय- पहिली प्रायमी म्हणतो आम्ही, म्हणजे एल्डरली प्रायमी.
हं.
थर्टी फायच्या वरती म्हणजे एल्डरली प्रायमी असते, म्हणजे फर्स्ट प्रेग्नन्सी थर्टी फायच्या वरतीच असतात हल्ली.
ओके. प्रायमी म्हणजे फर्स्ट.
त्यामुळे त्या कॉम्प्लिकेशन्स चान्सेस जास्त असतात. एक तर प्रेग्नन्सी राहायला ट्रीटमेंट घ्यावी लागते कधी कधी, कारण उशिरा झाल्यामुळे. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर पण डायबेटीसचा इश्यू, ब्लड प्रेशरचे इश्यूज जास्त जास्त होत झालेत आणि कॉम्प्लिकेशन जास्त, त्यामुळे सिझेरियन जास्त. <laughs>
बापरे! बरोबर. पण मग योग्य वय काय आहे आत्ताच्या काळात सुद्धा लग्न करण्याचं आणि बाळ अ, जन्माला घालण्याचं योग्य वय काय आहे?
पंचवीस ते तीस.
लग्न आणि बाळ.
हो, आणि तीस नंतर जर का झालं लग्न, तीस सुद्धा हल्ली कॉमन झालं आहे अगदी वय, तर पस्तीशीच्या आत झालेलं बरं मूल.
हो. ओके.
म्हणजे सुरुवातीला आपण आम्ही म्हणायचो तिसाच्या आत, पण आता पस्तीशीच्या आत झालं तर चांगली गोष्ट आहे. मी आत्ता म्हटल्याप्रमाणे कॉम्प्लिकेशन्स कमी होतात त्याच्यामुळे, पस्तीशीच्या आत झाल्यामुळे.
बरोबर. हो.
हां, कारण आत्ताच सांगितलं ना मी, डायबेटीजचा इन्सिडन्स हल्ली इंडियामध्ये पण खूप वाढला आहे आणि डायबेटीज झाला, तो अनकंट्रोल्ड असेल तर बच्चूंना कॉम्प्लिकेशन्स खूप होऊ शकतात.
हं.
जन्मतः काही बर्थ डिफेक्ट होऊ शकतात बाळांना आणि बाळांचं वजन, बाळांना होणारा डायबिटीज याचे सुद्धा इन्सिडन्स वाढतो त्यामुळे.
हो. बापरे! बरोबर. म्हणजे तिशीच्या आधी अ, या सगळ्या गोष्टी घडल्या.
हो, तिशीच्या आधी, तिशीच्या पर्यंत तरी असा व्हायलाच हवं पहिलं मूल.
पहिलं मूल.
हो.
ओके. पण आता तिशीत लग्न करणार हे तर एक कॉमन स्टेटमेंट आहे.
<laughs> आता हो.
त्यामुळे कारण करिअर्स आणि सगळ्याच, पण तो सुद्धा एक योग्य दृष्टिकोनच आहे स्वतःला जर सेटल करायचं असेल. पण दोन्ही गोष्टींचा बॅलन्स साधता आला पाहिजे.
बॅलन्स पाहिजे.
बरोबर.
तिशीच्या आत ते मुलींना सुद्धा एवढ्या मॅच्युरिटी नसते, त्यामुळे एका अर्थी तिशीच्या आत नाही केलं लग्न तरी बरं असतं.
हां, त्या अर्थी ते बरोबर आहे.
कारण हा कारण त्या मानाने आपला जोडीदार शोधण्या हल्ली तर जास्त करून शोधूनच जोडीदार लग्न होतात. अरेंज मॅरेजेस फारच कमी होतात. तर त्यामुळे जोडीदार शोधून तो आपल्याला होतोय की नाही बरोबर मॅच वगैरे हे सगळं बघून लग्न करणं आणि त्याच्यानंतर तीन चार वर्ष नको नको म्हणून नंतर मग पाच वर्ष पस्तीसाव्या वर्षी लग्न मूल होणं, तर आता मी म्हटलं त्याप्रमाणे कॉम्प्लिकेशन्स बऱ्यापैकी जास्त होतो आणि त्यामुळे सिझेरियनचा रेट पण जास्त होतो.
हं. हो.
कारण हां.
बरोबर. म्हणजे नेमक्या कोणत्या कारणांमुळे सिझेरियन होतं?
एक तर बाळ एकदम प्रेशियस असतं पस्तीशीच्या वरती झाल्यामुळे, म्हणजे एकच आणि त्यातून एकच बाळ असं हल्ली नॉर्म आहे की जे एक असणार ते व्यवस्थित व्हावं, पण मग एकच असल्यामुळे ते फार प्रेशियस असल्यामुळे कुठेही डिलिव्हरीच्या वेळेला, पेन्सच्या वेळेला मध्ये कुठे ॲक्सिडेंट न होता व्यवस्थित व्हावं म्हणून सिझेरियन करतात जास्त करून.
ओके. हं. अच्छा.
हां.
ओके.
आणि पेन पण सहन होत नाही, म्हणजे पेन्सची डिलिव्हरी चालू झाली तरीसुद्धा थोडेसे पेन झाले की नको आता मला सिझर करा. जरी त्या पेनलेस लेबर आम्ही चॉईस देतो, म्हणजे एपिड्युरल अनाल्जेसिया म्हणतात त्याला, पण ते पण नको असतं त्यांना.
हं.
नाही नाही, एपिड्युरल देऊन सुद्धा परत सीझर झालं तर त्यापेक्षा आताच करून टाका सीझर, असं अशी सायकॉलॉजी असते साधारण हल्ली पेशंटची.
बरं. म्हणजे पेनलेस डिलिव्हरीचा सुद्धा ऑप्शन असतोच.
हो हो हो.
म्हणजे नेमकं काय होतं त्याच्यामध्ये?
पेनलेस डिलिव्हरीमध्ये म्हणजे पेन बरोबर एस्टॅब्लिश झालं, म्हणजे अगदी सुरुवातीला नाही पण व्यवस्थित पेन सुरुवात झाल्यानंतर ॲनास्थेटिस्ट पाठीला इंजेक्शन देतात, त्याला एपिड्युरल म्हणतात. एपिड्युरल स्पेस असते तिथे इंजेक्शन देतात आणि त्यामुळे पेशंटच्या कळा चालू राहतात, ती इंटेन्सिटी वाढते, पण पेशंट कम्फर्टेबल असते, पेशंटला कळत नाही एवढा पेन.
ओह! ओके.
हां, आणि त्यामुळे रिलॅक्स झाल्यामुळे प्रोग्रेस पण खूप लवकर होतो आणि डिलिव्हरी नॉर्मल होऊ शकते.
कारण बऱ्याच मुली अ, घाबरतात त्या त्यातून जायला हां, त्यातून जायला.
एपिड्युरल पण त्याला काही साईड इफेक्ट नसतात किंवा कॉम्प्लिकेशन पण नसतात. ते खर्च पण थोडा वाढतो ना त्याला, <laughs> कारण अनास्थेटिस्ट एकदा इंजेक्शन दिलं की पूर्ण वेळ डिलिव्हरी होईपर्यंत पेशंटजवळ थांबतात आणि अर्थात आम्ही असतोच, त्यामुळे मग थोडासा खर्च वाढतो.
ओके. हां. ओके.
नाही चॉईस
साधारण किती खर्चाचा फरक असतो? Normal delivery without epidural आणि
at least twenty five thousand वाढतात.
ओके.